नऊ नोव्हेंबर. भगवंताच्या आड येणाऱ्या वस्तूंची हिंसा करणे ही अहिंसाच आहे. ही जी सृष्टी भगवंताने उत्पन्न केली आहे तिची नक्कल म्हणजे चित्रकला होय. चित्रकाराने रंगविलेले चित्र खोटे असून ते खऱ्यासारखे भासते, त्याला उत्तम चित्र असे म्हणतात. भगवंताचे होऊन जी कला येईल ती कला खरी होय. भगवंताने आपल्याकडून जे करवून घेतले ती कला समजावी. मन म्हणजे कल्पनांचे मूर्त स्वरूप. मन चंचल आहे तोपर्यंत देहाला सुद्धा स्वस्थता नाही. चलबिचल होते म्हणूनच अभ्यास करायला पाहिजे. मनाची विश्रांती हीच खरी विश्रांती होय. मनाला शिक्षण देणे याचे नाव अभ्यास करणे होय. जे कर्म भगवंताकडे न्यायला मदत करते ती कलाच होय. या कलेमध्ये मनाला गुंतविणे व उद्योगात राहणे ही भगवत सेवाच आहे. सृष्टीमध्ये सर्व ठिकाणी वैचित्र्य आढळते. प्राण्यांच्या कितीतरी जाती आहेत. माणसे सुद्धा एकासारखी एक कुठे असतात, पण सर्वांमध्ये भगवंत मात्र सारखाच ओवलेला आहे. जगामधील प्राणी एकमेकाला मारक असून देखील कसे जगतात हे पाहिले म्हणजे आश्चर्य वाटते. जगामध्ये माणूस व वाघ दोघेही राहतात, परंतु दोघांनाही एकमेकांची भीती असते, म्हणून एक दुसऱ्याला सहसा मारित नाहीत. ज्याच्यामुळे दुसऱ्याच्या हिताचा घात होतो अशी कृती करणे हे हिंसेचे लक्षण समजावे. भगवंताच्या आड येणाऱ्या वस्तूंची हिंसा करणे ही अहिंसाच होय. पण आपण आपल्या स्वार्थाकरिता व बडेजावाकरिता लोकांचे मन दुखविणे ही हिंसा समजावी. दुसऱ्याचे मन दुखविणे म्हणजे भगवंताचे मन दुखविणे होय. आपल्या मनात आलेली गोष्ट आपल्या हातून सुद्धा होत नाही, तर मग इतरांनी आपल्या मनासारखे वागावे असे म्हणणे हे काही बरोबर नाही. आपल्याकडे बायका चातुर्मासामध्ये नियम करतात. उदाहरणार्थ रोज एक वात लावायची, उजव्या हाताने पाणी प्यायचे वगैरे. वास्तविक हे कसले नियम? तुम्ही एक वात लावली काय आणि दोन वाती लावल्या काय, शेवटी दिवा लावावा लागतोच. त्यापेक्षा मी कोणाचे अंतःकरण दुखावणार नाही असा नियम करावा. प्रथम चार महिने करावा व मग वर्षभर पाळावा आणि नंतर जन्मभर ठेवावा.
काही बायका चातुर्मासात मीठ सोडतात. असे अळणी खाणारी बाई जेवायला बसली असता मीठ वाढायला आलेल्या बाईला दुरूनच नको नको म्हणते, कारण न जाणो चुकून मीठ किंवा मिठाचा पदार्थ पानात पडायचा. हे जसे ती सांभाळते त्याचप्रमाणे आपण कोणाचे अंतःकरण न दुखवण्याचा नियम केला की आपण किती बेताने बोलू व कोणी आले तर आपण किती काळजीपूर्वक वागू. खरोखर मनुष्य बोलतो तसा वागू लागला तर कितीतरी काम होईल. भगवंत माझ्यात आहे तसाच दुसऱ्यातही आहे. भगवंत चोहोकडे आहे असे आपण म्हणतो, पण त्याप्रमाणे वागत नाही. याला काय करावे? भगवंताचे होऊन त्याच्या नामात राहावे हाच एक उत्तम मार्ग आहे. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. लक्ष ठेवावे संताकडे, देह लावावा प्रपंचाकडे. नाम घ्यावे श्वासोश्वासास, संत संतुष्ट होईल खास. जय श्रीराम.